नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
पुणे मल्याळी फेडरेशन तर्फे पुणे स्टेशन येथील फलाट नंबर 1 वर केरळी समाजाचा 'ओनम सेलिब्रेशन 2025' उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुणे रेल्वे स्टेशनच्या superintendent Ashwini Sanap, senior divisional operations manager doctor Ramdas Bhise, Pune railway स्टेशनचे station director J. M. Ramekar, assistant operations manager goods R. R. Rajesh, assistant operations manager general Sheelbhadra Gautam, माजी पुणे railway TT chief controller M. K. Simbichan, Pune railway स्टेशनचे स्टेशन मॅनेजर रवींद्र धुमाळ, INTUCचे जनरल सेक्रेटरी व पुणे फेस्टिवलच्या केरळ महोत्सवाचे संयोजक राजन नायर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व पुणे फेस्टिवलचे समन्वयक बाबू नायर, International Human Right and Crime Control ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय सचिव व पुणे मल्याळी फेडरेशनचे उपाध्यक्ष एम. व्ही. परमेश्वरन उपस्थित होते. यावेळी पारंपरिक केरळी वाद्याने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. या कार्यक्रमात विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे संयोजन International Human Right and Crime Control ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय सचिव व पुणे मल्याळी फेडरेशनचे उपाध्यक्ष एम. व्ही. परमेश्वरन यांनी केले होते. कार्यक्रमास मोठ्या संख्येने केरळवासीय नागरिक व प्रवासी उपस्थित होते.
मी कामगार नेते, ऑल इंडिया नॅशनल इंटकचे अध्यक्ष राजन नायर आणि पुणा मल्याळी फेडरेशनचे माजी अध्यक्ष. सर्वांना ओणमच्या शुभेच्छा. आज हे कार्यक्रम आमचा मित्र परमेश्वरन, जे उपाध्यक्ष आहे PMFचा, आणि आज यांनी जे ती संकल्पना आज सादर केले इकडे पुणा स्टेशनला, त्याचा उद्देश एकच आहे की जे प्रवासी बांधव आहे सर्व प्रकारचे, सर्व विविध राज्याचे, ते इथून जातात. ते इथून जात असताना सर्वांना ओणमची एक संदेश द्यायला आणि आम्ही इथे रांगोली, ज्याला म्हणतो पूकलम, ते करून आम्ही रांगोली पूकलमच्या माध्यमाने आणि बत्ती लावून, सभे लावून त्याचे उद्घाटन केले. सर्व एक्झिक्युटिव्ह मेंबर आले इथे, रेल्वे अथॉरिटी आले, पोलीस अथॉरिटी आले, येऊन त्याचे उद्घाटन करून गेले. आणि आम्ही ओणमच्या काय खीर बीर त्यांना आम्ही अल्पोपहार करण्यात आले. हे पुन्हा मल्याळी, 4.5 लाख मल्याळी आमच्या पुण्यामध्ये आहे या आम्ही विविध प्रकारच्या संघटना आहे, चर्चेस आहे आणि अय्यप्पा मंदिर आहे, 35 संघटना आहे आमची. विविध ठिकाणी संघटना आम्ही विविध एरियामध्ये, देहूरोड असो, चिंचवड असो, सासवड असो, लोणा, प्रत्येक ठिकाणी ओनम साजरा करतात. ओनमच्या आजपासून सुरुवात केली. आजपासून 2 महिने प्रत्येक रविवारी आपापल्या एरियामध्ये लोक एकत्रित होऊन त्या संघटना सादर करतात. ही ओनमचा उद्देश एकच आहे की आम्ही हे सर्व जे ओनम मेन जे ओनमचं जे मेन जे ओनम जो आहे त्याला जसा आपला महाराष्ट्रामध्ये आपण दिवाळी पाडवा साजरा करतात, तर दिवाळी साजरा करताना म्हणजे एकच उद्देश आहे, वर्षातून एकदा सर्व लोक नवीन कपडे, चांगले भोजन, सुट्टी, आनंदामध्ये राहतात आणि सर्व एकोपाने राहतात, एकजुटीने राहतात, साजरा करतात. ते पण स्टोरी बळीराजाचं आहे, हे पण बळीराजाचं आहे. ओनम महाबली असे एक राजा राज्य करत होता, त्यामुळे कुठलाही अन्याय नव्हता, कुठला चोऱ्या नव्हता. असं असताना इंद्र लोकांना, देवलोकांना जलस आले. तेव्हा 10 देवलोकांमध्ये आपला 10 अवतारामध्ये विष्णूने एक वामन अवतार घेतलं. त्यांनी यांना विचारलं की आम्हाला 3 फूट जागा पाहिजे. त्या पहिल्या फूटमध्ये, पहिल्या पायमध्ये त्यांनी स्वर्ग गेले, दुसऱ्या फूटमध्ये सर्व भूमी गेले, तिसरामध्ये काहीच नाही आहे. मग वामन अवतार जे घेतले, विष्णूच अवतार, त्यांनी डोकं दाखवलं आणि पाय ठेवलं तर पाताळामध्ये गेले ते. पण तो बळीराजा 7 चिरंजीवमध्ये एक चिरंजीव आहे, त्याने एक रिक्वेस्ट केली, ठीक आहे मी काय वाईट केलं नाही, मी चांगला राज्य केलं होतं, पण लोक चांगला राज्य केलं असल्यामुळे ते देवाला विसरून गेले. तेव्हा ते जलस होऊन ते झाली होऊन त्यांना हे केलं. पण मला एक अट आहे, वर्षातून एकदा माझ्या प्रजाला बघण्यासाठी यायची आणि ते येण्याचे दिवस सर्व लोक नवीन कपडे, नवीन सर्व हे राहून आनंदाने सर्व भोजन एकत्राने, पाहुणे मावणे एकत्र राहून एक जीवाने साजरा करतात.
इडापिडा टळो बळीचं राज्य असं महाराष्ट्रात पण म्हणतात, म्हणजे महाराष्ट्रात पण म्हणतात इडापिडा टळो बळीचं राज्य होतं, तर केरळमध्ये पण
हां हां ते सेम इडा पिढा बळो बळी चांगलं राज्य हो. त्यामध्ये हे असं पद्धत जी आहे तो ही एक राष्ट्रीय एकात्मतेचा पण हे सण आहे.
महाराष्ट्र
हां, तो महाराष्ट्र आणि केरळचे हे सण दोन्ही एकच आहे, फक्त राज्य वेगळं आहे, सण एकच आहे. तर मग आमचा उद्देश हे की सर्व महाराष्ट्रीयन आणि केरळीयन हे माझ्या बंधुत्व नाता वाढवायचं आणि एकजुटीनं राहायचं आणि एकजूट राहून आपण एक आपला काम करायची, हेच आपला उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अश्विनी सानप, सध्या SP railway म्हणून कार्यरत आहे. आज पुणे रेल्वे स्टेशनवर केरळी बंधू भगिनींनी जो ओणमचा फेस्टिवल आयोजित केलेला होता, मी सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी मला या सेलिब्रेशनमध्ये सामील होण्यासाठी इथे बोलवलं.
अतिशय आनंद झाला या सेलिब्रेशनमध्ये सामील होऊन. हा अतिशय सिग्निफिकंट आणि रिलिजियस फेस्टिवल आहे आणि मला खूप आनंद वाटतो की या फेस्टिवलमध्ये मी त्यांच्या सेलिब्रेशनमध्ये सामील होऊ शकले. या फेस्टिवलच्या निमित्ताने मी सर्व केरळी बंधू भगिनींना शुभेच्छा देते की हा फेस्टिवल त्यांच्या आयुष्यामध्ये हॅपीनेस, जॉय आणि भरभरून भरभराट लावो आणि अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मी बाबू नायर, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आहे. जसं महाराष्ट्रामध्ये 10 दिवस गणरायांचं स्वागत करून मोठ्या प्रमाणात गणेशच्या पूजा होत असतो, तसंच त्या पद्धतीने 10 दिवस केरळमध्ये ओणम हे सण साजरा केला जातो. हे देश कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे केरळमध्ये पण हे सण साजरा होत असताना कृषीचं सगळं जे काय मोबदला आहे ते फार मोठ्या प्रमाणात या मिळत असतो आणि ओणम त्याच्यामुळे प्रामुख्याने साजरा होतो. जसं दिवाळी इथं साजरा होतो, तिथं ओणम साजरा होतो. आणि हे होत असताना पुण्यामध्ये आम्ही स्थायिक झालेले नवीन पिढी, दोन पिढी इथं जन्माला आलेले पुण्यातले लोक आहे आणि केरळचं पण संस्कृती जे आहे ते थोडंफार ज्ञात होण्यासाठी आज पहिल्यांदा पुणा रेल्वे स्टेशनमध्ये इतिहास घडला की या इतिहासामध्ये परमेश्वरांनी लीड घेऊन पुणा मल्याळी फेडरेशनच्या अंतर्गत एक पूकलम जे म्हणजे रांगोळी आहे त्याचं नियोजन करून इथलं सर्व लोकांना जे खीर वाटप आणि जे काही पदार्थ आहे केरळचं ते वाटप करण्याचं काम त्यांनी केलं. याचा उद्देश एकच आहे की महाराष्ट्रीयन लोकांना तर केरळचं जे काय सण आहे त्याच्या बाबतीत ज्ञान देण्यासाठी किंवा त्यांना माहिती देण्यासाठी आणि आमच्या आनंदात त्यांना पण सहभागी करण्यासाठी, आणि दुसरा महाराष्ट्र आणि केरळ हे दोन्हीचं जे संस्कृती आहे ते एकत्र आणण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत आहे. आणि ह्या निमित्ताने इथं DRM असेल किंवा सर्व रेल्वेचे जेवढा अधिकारी आहे, पोलीसचे सर्व अधिकारी आहे, इथलं असलेले सर्व नागरिक आणि जे काही पॅसेंजर्स आहे ट्रेनवरनं येणारा जाणारा, त्यांना सर्वांना ह्या केरळचं जे काय मोठं सणाच्या बाबतीत माहिती मिळालं ह्याचाच आम्हाला फार मोठा आनंद आहे. आणि नवीन पिढी, माझ्यासारखं जे नवीन पिढी इथं जन्माला पुण्यात झालं तर त्या लोकांना पण ह्या केरळच्या या मोठ्या सणामध्ये सहभागी होण्यासाठी आम्हाला संधी मिळालं. जसं राजन नायर साहेबांनी सांगितलं, 4.5 लाख मलेली आहे आणि त्या 4.5 लाखामध्ये अनेक पिढी जी आहे आता इथं महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेले आहे. आणि परमेश्वरांनी जे काय सामाजिक कार्य करत असताना आमचं जे काय संस्कार आहे, जे काय संस्कृती आहे ते मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये रुजवण्याचं काम ते करतायत. आणि जसं पुणा फेस्टिवलच्या अंतर्गत केरला उत्सव बाकी सगळं आम्ही करतोय, त्याच पद्धतीने ओणमचं हे सण मोठ्या प्रमाणात इथलं लोकांना यावं याच्यासाठी आणि सर्व महाराष्ट्रीयन महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या सर्व बांधवांना या ओणमच्या सणाच्या निमित्ताने आम्हाला शुभेच्छा देताना आम्ही पण त्यांना शुभेच्छा देतो. आणि ओणमचं जे जेवण आहे पारंपरिक पद्धतीने केळीच्या पानावर जे आहे त्याला पण आम्ही निमंत्रण देतो. त्यांनी आमच्या घरात येऊन या केळीच्या पानावर जे ओणमचे जे सद्या म्हणतात, जे काय म्हणतात, तर त्या सद्याचा आस्वाद घ्यावा, ज्यांनी करून त्यांना केरळच्या बाबतीत आणखी माहिती मिळावं. एवढंच या निमित्ताने, ओणमच्या निमित्ताने सर्व केरळ बांधवांना पण मी शुभेच्छा देतो. त्यांना ओणमच्या निमित्ताने त्यांच्या घरात भरभराटीच्या आणि सुखाचं जावं, एवढंच बोलायचं.
मैं परमेश्वर, पुणे मल्याळी फेडरेशन का vice president, WMC world Malayali council Pune president, Kairali charitable foundation का chairman, women rights crime control international crime control organisation का नेशनल सेक्रेटरी. हम अलग अलग तरफ से अलग अलग समाज काम करता हूँ. अभी हमारे साथ में जो साथियाँ हैं, बाबू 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 सर है, राजन सर है, उन लोग का मदद से, उन लोग का ये आशीर्वाद से हम लोग सब इधर जो पूना में जितना भी हम लोग जो सामाजिक काम करता हूँ.
आशीर्वाद.
आज कल एक्चुअली जो ओणम का मेन दिन है, तिरुवोणम कल है, आज उत्तरायणम बोलता है. आज से ओणम स्टार्ट, एक्चुअली 10 दिन से अत्तम से स्टार्ट हो जाता है. आज हम लोग जो ओणम का जो पूकड़म सादर किया पूना रेलवे स्टेशन में, ये हर हर साल आज से जो भी स्टार्ट किया है पुणे में, आज जो स्टार्ट हो गया कई साल, मैं पुणे में आके 50 साल हो गया हूँ. 50 साल से मैं आज ही देखा हूँ. आज से हम लोग का जो केरला का जितना भी हमारा ऑर्गेनाइजेशन से हम लोग केरला का सभी लोग सब साथ मिलके आज हर साल ये जो ओणम सेलिब्रेशन जो पूना रेलवे स्टेशन में ओणम के जो पूकड़म के साथ में करेंगे, उसके लिए जो भी हमारे को जो भी शक्ति मिलेंगे, हमारा लेफ्ट और राइट में जो खड़े थे हमारा जो लीड नेता लोग है पूना में, पूना में जो राजन सर बोला था, अभी आज पूना में सभी लोग, अभी केरला नहीं है, सभी लोगों को पता है जो हमका जो मदद से उनका डायरेक्शन से जितना भी अच्छा काम करने के लिए हमारे को संधि मिले, वो हिसाब से हम लोग काम करते रहे, आगे भी काम करते रहेंगे.
आज कौन कौन उपस्थित थे? आज कौन कौन गेस्ट आए थे यहाँ?
आज रेलवे का सभी सीनियर ऑफिसर्स थे और जो सीबी सर ने, जो भी रिटायर्ड ऑफिसर सीबी सर, उनका मदद से सभी लोगों को इन्वाइट करने को हुआ. और पूना SRP railway police का मैडम आए थे, अश्विनी मैडम आए थे, अश्विनी
SP railway.
Ashwini Sanap, Ashwini Sanap SP of railway station का मैडम आए, सभी हमारे को सभी मदद किए. जो भी हमारा ओणम सेलिब्रेशन में मैडम ने हमारे साथ में सेलिब्रेशन करने के लिए हमारे साथ रह गए. हम सभी लोगों को पुणे जो भी पुणे वाले को, जो पुणे का जो भी लोग हैं, सभी लोगों को ओणम का शुभेच्छा देता हूँ. Happy Onam, thank you.